श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या घरात कापूर जाळल्याने आपल्याला कोणकोणते चमत्कारिक फायदे होतात हे जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या कापराचे काही उपाय देखील जाणून घेणार आहोत. तर हे उपाय आणि हे चमत्कारिक फायदे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. देवाला प्रसन्न करण्यासाठी आपल्या हिंदू धर्मामध्ये विविध पूजा अर्चा केल्या जातात, वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात, जसं की भजन असेल, कीर्तन असेल, भागवत प्रवचन असेल इत्यादी. तसंच देवांची आपण नियमित आरती देखील करत असतो. या आरतीच्या वेळी अनेक सामग्री वापरल्या जातात. त्यातील एक अत्यंत महत्त्वाची सामग्री म्हणजेच कापूर. आपण आरतीच्या वेळी कापूर वापरलाच असेल, पण या कापराच्या वापरामागील नेमकं कारण काय असेल, कशामुळं कापराला एवढं महत्त्व दिलं जातं, हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेवेळी कापुराला विशेष महत्त्व आहे. याशिवाय ज्योतिषशास्त्रात देखील कापराचं तितकंच विशेष महत्त्व आहे. कापराचा वापर सर्वसाधारणपणे पूजेनंतर आरती व हवन करताना केला जातो. देवाला प्रसन्न करण्यासाठी कापूर आवश्यक मानला जातो. आपल्या आजूबाजूच्या नकारात्मक शक्तींना दूर करण्याचं काम हा कापूर करत असतो. त्याचबरोबर या कापराच्या ज्वलनामुळे वातावरणातील बारीक रोगजंतू देखील नाहीसे होतात. कापराच्या ज्वलनामुळे देवाची कृपा तर होतेच, सोबतच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो. तसेच आपल्या ज्योतिषशास्त्राच्या संदर्भात कापूर ज्वलनाचे असे महत्त्व मानले जाते की त्यामुळे दुष्ट ग्रहांचा देखील प्रभाव कमी होतो आणि व्यक्तीच्या जीवनामध्ये सर्व चांगल्या गोष्टी या व्हायला लागतात. अध्यात्म व ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून आरतीवेळी कापूर वापरणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. असं म्हणतात की कापूर आरतीमुळे देवी देवता आपल्यावर प्रसन्न होतात. तसेच या आरतीमुळे वातावरण शुद्ध होतं आणि नियमित घरामध्ये कापराने आरती जर केली तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा नेहमी टिकून राहते. आरती करताना कापराच्या ज्वलनातून जो धूर निघतो तो वातावरणातील वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी सक्षम मानला जातो. तसेच या कापराचं वास्तूसाठी देखील विशेष महत्त्व मानलं जातं. कापरामुळे घरातील वास्तुदोष देखील नाहीसा होतो. घरातील वास्तुदोष नाहीसा झाल्यानंतर घरामध्ये सुख समृद्धी आणि भरभराट येते. घरामध्ये कापूर जाळल्यास आपला पितृदोष देखील संपतो असं म्हटलं जातं. तुपात भिजवलेले कापूर दररोज सकाळी, संध्याकाळी आणि रात्री हे तीन वेळा जर घरामध्ये जर जाळले तर पितृदोषाला शांती मिळते. तसेच असं म्हणतात की गाईच्या शेणावर जर आपण कापूर ठेवला आणि जाळला आणि याचा धूर आपल्या संपूर्ण घरामध्ये जर केला तर आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल तर ती दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर आपल्या घरावर जर कोणी करणी बाधा केली असेल किंवा नजर दोष असेल, किंवा इतर जर कोणते जर दोष असतील तर ते दूर होण्यास यामुळे मदत होते. त्याचबरोबर आपल्या आणि आपल्या कुटुंबाची वाईट नजरेपासून रक्षण होते, संरक्षण होते. त्याचबरोबर जर तुम्हाला रात्री झोपेत जर सतत वाईट स्वप्न पडत असतील किंवा रात्रीची जाग येत असेल, भीती वाटत असेल, भयानक स्वप्न पडत असतील तर हे देखील हळूहळू दूर होण्यास मदत होते आणि आपल्याला शांत झोप लागण्यास सुरुवात होते. यासाठीच आपल्याला रोज संध्याकाळी भीमसेनी कापूर हा आपल्या घरामध्ये अवश्य जाळायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये कापूर जाळण्याचे वै वैज्ञानिक फायदे देखील सांगितले जातात. विज्ञानाप्रमाणे घरात कापूर जाळल्याने घरातील बॅक्टेरिया नष्ट होतात आणि घराचे वातावरण शुद्ध होते. तसेच अनेक आजारांपासून आपल्याला संरक्षण मिळते. याशिवाय घरात कापूर जाळल्याने कफ, स्नायूंचा ताण, मानदुखी, सांधेदुखी यासारख्या आजारांमध्ये देखील आपल्याला आराम मिळतो. आयुर्वेदात देखील कापूर तेलाचा वापर खूप फायदेशीर असल्याचं सांगितलं जातं. तसेच प्रदूषण आणि इतर कारणांमुळे बहुतेक लोकांचे केस खूप गळतात आणि केसामध्ये कोंडा निर्माण होतो. नारळाच्या तेलात जर आपण कापूर मिसळला आणि हे तेल जर आपण आपल्या डोक्याला लावलं तर डोक्यातील कोंडा आणि केस गळतीपासून आराम मिळतो आणि यासाठी देखील या कापराचा आपण वापर अवश्य करू शकतो. जर नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये जर सतत अडथळे येत असतील, प्रगती होत नसेल किंवा यश प्राप्त होत नसेल तर आपल्या घ स्वयंपाकघरातील सर्व कामं झाल्यानंतर, जेवण उरकल्यानंतर आपण एक भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये भीमसेनी कापूर आणि लवंगा आपल्याला जाळायचे आहेत आणि याचा धूर आपल्या संपूर्ण घरामध्ये करायचा आहे. असं केल्यानं आपल्या कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते, येणाऱ्या प्रत्येक कामामध्ये अडथळे ते दूर होण्यास मदत होते आणि नवीन कामाच्या संधी देखील प्राप्त होतात. जर तुम्ही आर्थिक संकटांचा सामना करत असाल आणि तुम्ही कमाईपेक्षा जर जास्त खर्च करत असाल किंवा तुमच्यावर जर जास्त कर्ज झालं असेल तर तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरात वास्तुदोष असू शकतो असं समजून घ्या. अशा स्थितीत तुम्ही स्वयंपाकघरात चांदीच्या भांड्यात कापूर आणि लवंगा जाळायच्या आहेत. दररोज तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. कापूर जाळत असताना आपल्याला भीमसेनी कापराचा वापर करायचा आहे आणि दररोज आपल्याला अशा प्रकारे तिन्ही सांजेला हा भीमसेनी कापूर अवश्य जाळायचा आहे. असं केल्यानं लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती होते आणि मातेच्या कृपेनं आपल्यावरच्या सर्व आर्थिक समस्या दूर होण्यास मदत होते. त्याबरोबरच आपली जी काही रखडलेली कामं असतील तर ती देखील पूर्ण होण्यास मदत होते. तसेच वास्तुशास्त्रानुसार घराच्या आग्नेय दिशेला जर रोज कापूर जाळला तर आपली आर्थिक समृद्धी होते. तसेच घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, कलह होत असेल किंवा कोणत्या ना कोणत्या कारणामुळं घरामध्ये वा भांडणं होत असतील, एकमेकांचं पटत नसेल तर अशा वेळी आपल्या घरातील सदस्यांमध्ये दुरावा निर्माण होतो आणि त्यावेळेला आपण देशी गाईचं तूप घ्यायचं आहे आणि या तुपामध्ये भीमसेनी कापूर भिजवायचा आहे आणि हा भिजवून रोज आपल्या घरामध्ये तिन्ही सांजेच्या वेळेला जाळायचा आहे.
घरामध्ये अशा ठिकाणी आपण हा कापूर जाळून ठेवायचा आहे जिथून संपूर्ण घरामध्ये याचा सुगंध पसरेल किंवा तुम्ही संपूर्ण घरामध्ये जरी जाळून फिरवला तरी देखील चालेल. असं केल्यानं आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल, जर कलह होत असतील, वादविवाद होत असतील तर ते दूर होण्यास मदत होईल आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहील आणि यामुळं घरामध्ये सुख शांती टिकून राहील. एवढंच नाही तर आपल्या कुटुंबामध्ये सदस्यांमध्ये जे वादविवाद चालू असतील किंवा काही कलह असतील तर ते देखील सर्व दूर होण्यास यामुळे मदत होईल. किंवा जर पती पत्नीमध्ये देखील सतत मतभेद होत असतील, भांडणं होत असतील तर त्यांनी देखील रात्री झोपताना पतीच्या उशीखाली भीमसेनी कापूर अवश्य ठेवायचा आहे. एका कागदाच्या पुडीमध्ये बांधून आपल्याला हा भीमसेनी कापूर ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी कोणालाही न सांगता हा कापूर जाळून टाकायचा आहे. हा उपाय पत्नीनं करायचा आहे. असं केल्यानं एकमेकांमध्ये सुखशांती टिकून राहील आणि दोघांमध्ये प्रेम देखील वाढतं. घरामध्ये जर वास्तुदोष निर्माण झाला असेल आणि यामुळं घरामध्ये सतत अडचणी, प्रत्येक कामामध्ये अडथळे, अपयश येत असेल, मुलांच्या पतीच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील तर घरामध्ये व आपल्याला प्रत्येक खोलीमध्ये म्हणजे घरात जितक्या खोल्या असतील तर त्या प्रत्येक खोलीमध्ये कापराच्या आपल्याला दोन वड्या एका वाटीमध्ये ठेवायच्या आहेत आणि त्या वड्या संपल्यानंतर त्या जागी आपल्याला दोन वड्या पुन्हा ठेवायच्या आहेत. अशा वड्या आपल्याला कायम ठेवत राहायचं आहे आणि प्रत्येक खोलीमध्ये आपल्याला अशा वड्या ठेवायच्या आहेत. याचा सुगंध आपल्या घरामध्ये पसरेल अशा प्रकारे ठेवायचा आहे. त्याचबरोबर कोणाचा ह्याला स्पर्श होणार नाही किंवा या पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. असं जर केलं तर असं केल्यानं आपल्या घरामध्ये जो वास्तुदोष निर्माण झाला असेल आणि या वास्तुदोषाचा प्रभाव आपल्या घरातील सदस्यांवर जो झालेला असेल तर तो कमी होण्यास मदत होतो आणि यामुळं आपल्या घरामध्ये ज्या समस्या अडचणी ज्या निर्माण झालेल्या आहेत तर त्या देखील दूर होण्यास मदत होते. आणि यासाठी आपल्याला हा भीमसेनी कापराच्या रोज ज्या वड्या आहेत तर त्या दोन वड्या आपल्या प्रत्येक खोलीमध्ये आपल्याला अवश्य ठेवायच्या आहेत. तसेच आपले हिंदू धर्मशास्त्रानुसार दररोज देवी देवतांसमोर कापूर जाळल्याने अक्षय पुण्य आपल्याला प्राप्त होते आणि देवी देवता नेहमी आनंदी असतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहते. आणि जर घरात कोणत्याही प्रकारचा जर वास्तुदोष असेल तर हा कापूर जाळल्याने त्याच्या प्रभावापासून मुक्ती देखील मिळते आणि आपल्या घरामध्ये शांतता प्रस्थापित होते. त्याचबरोबर या भीमसेनी कापुराच्या सुगंधानं लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होते आणि लक्ष्मी मातेला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी, आमंत्रित करण्यासाठी आपल्याला हा भीमसेनी कापूर दररोज तिन्ही सांजेच्या वेळेला अवश्य जाळायचा आहे. जर तुम्ही घरी रोज रामायण किंवा गीता पठण जर करत असाल तर त्याचा धडा पूर्ण केल्यानंतरही आपल्याला कापूर एका दिव्यामध्ये घ्यायचा आहे आणि पेटवायचा आहे. त्याचबरोबर ज्या विशिष्ट तिथी असतात तर त्या विशिष्ट तिथींना म्हणजेच अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, संकष्टी असेल किंवा एकादशी असेल तर किंवा गुरुवार असेल तर त्या दिवशी आपण आपल्या तुळशीजवळ दिवा लावत असताना त्यामध्ये देशी गाईचं तूप अवश्य घालायचं आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला दोन भीमसेनी कापराच्या वड्या आणि लवंगा अवश्य जाळायच्या आहेत. यामुळे देखील लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न राहते आणि लक्ष्मी मातेच्या कृपेनं आपल्या घराची भरभराट होते, आपल्या पतीच्या मुलांच्या प्रगतीमध्ये येणारे सर्व अडथळे दूर होण्यास मदत होते. आणि यासाठीच आपल्याला हा भीमसेनी कापूर आपल्या तुळशीजवळ अवश्य जाळायचा आहे. त्याचबरोबर मी आता तुम्हाला जे हे भीमसेनी कापराचे जे चमत्कारिक फायदे आणि उपाय सांगितलेले आहेत तर ते तुम्ही उपाय तुमच्या कुटुंबासाठी, कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी, यशप्राप्तीसाठी, घरातील आजारपण दूर करण्यासाठी किंवा घरावरती जर कोणते वाईट दोष असतील तर ते सर्व दूर करण्यासाठी हे उपाय तुम्ही अवश्य करायचे आहेत. आणि हे जे फायदे मी तुम्हाला सांगितलेले आहेत तर हे अत्यंत चमत्कारिक फायदे आहेत. आणि हे भीमसेनी कापूर तुम्ही घरामध्ये जाळल्यानं तुमच्या घरामध्ये तुम्हाला सुखसमृद्धी टिकणार आहे, लक्ष्मी माता तुमच्यावरती प्रसन्न राहणार आहे आणि लक्ष्मी मातेच्या कृपेनं तुमच्या घराची भरभराट होणार आहे. आणि त्यासाठीच दररोज सकाळी संध्याकाळी देवपूजा करत असताना भीमसेनी कापूर आपल्याला घरामध्ये अवश्य जाळायचा आहे. जे जे मी तुम्हाला उपाय सांगितले आहेत तर त्याप्रमाणे तुम्हाला उपाय करायचे आहेत. पती पत्नीमध्ये जरी वादविवाद असतील, कलह असेल किंवा त्यांच्यामध्ये मतभेद असतील, पटत नसेल तर त्यांनी देखील रोज संध्याकाळी झोपताना पत्नीने आपल्या पतीच्या उशीखाली भीमसेनी कापूर अवश्य ठेवायचा आहे आणि सकाळी उठल्यानंतर तो नकळत हा कापूर पेटवून द्यायचा आहे. त्यामुळे त्यांच्यामध्ये प्रेम वाढणार आहे, सौख्य नांदणार आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही हा जर भीमसेनी वापराचा कापराचा वापर केला तर तुमच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी राहणार आहे, लक्ष्मी मातेची कृपा सदैव राहणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद.